नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनने आज म्हणजे सहा जूनला राज्यात जोरदार मुसंडी मारली आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत असलेल्या मान्सूनने शेवटी आज महाराष्ट्रात प्रवेश केला. मान्सून रत्नागिरी आणि सोलापूरपर्यंत पोहोचला आहे. तर राज्यात पुढील चार दिवस अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. मान्सूनने आज वाटचाल करत राज्याच्या काही भागात प्रवेश केला. मान्सून आज राज्यातील सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर आणि जिल्हा व्यापलाय. तसेच रत्नागिरी आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात मान्सून दाखल झाला आहे. राज्याच्या बहुतांश भागात पाणी टंचाई जाणवत होती. तसेच मागील हंगामातील दुष्काळी परिस्थितीनंतर शेतकरी मान्सूनची आतुरतेने वाट पाहत होते. मान्सूनने यंदा वेळेपेक्षा आधी राज्यात येत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. मान्सूनने महाराष्ट्रासोबतच कर्नाटक, तेलंगणा, किनारी आंध्र प्रदेशच्या आणखी काही भागात प्रगती केली आहे. अरबी समुद्राचा आणखी काही भाग तसेच बंगालच्या उपसागरात बहुतांश भागात मान्सून पोहोचला आहे. मान्सूनची सीमा आज रत्नागिरी, सोलापूर, मेडक, भालचंद्रमंग, विजयनगर भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्रात आणखी काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेश व्यापेल असाही अंदाज आहे. तसेच तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात मान्सून व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.